नांदेडमधील नागपूर राष्ट्रीय महामार्ग 361 वरील चोरंबा फाटा येथे नागपूर मार्गकडून येणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी करण्यात येत होती. रात्री 2 वाजताची वेळ पोलिसांना एक ट्रक स्पीडमध्ये येताना दिसला. दरम्यान पुढे काय घडला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. दिनांक 1 जून रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात नाकाबंदीवर तैनात असलेल्या पोलीस कर्मचारी याला ट्रकने उडवले. यात जखमी पोलिसाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अर्धापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तोरंबा फाटा येथे नाकाबंदी पॉइंट लावण्यात आला होता. या ठिकाणी पोलीस कर्मचारी राम पवार हे ड्युटीवर तैनात होते. या नाकाबंदीत पॉइंटवर रात्री राम पवार वाहनाची तपासणी करत होते. नागपूर महामार्गाकडून आलेल्या पिकअप वाहनाची तपासणी करत असताना पाठीमागून आलेल्या ट्रकने पोलीस अंमलदार राम पवार यांना उडवली. या ते गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला मार लागल्याने मध्यरात्री त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघातग्रस्त ट्रक आणि पिकअप वाहन पोलिसांनी जप्त केली. अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला व असून तपास चालू आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.